नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सरसे स्वागत आपल्या one cup tea with three R प्रोग्राममध्ये. मित्रांनो, काल आपण एपिसोड क्रमांक चौदा बघितलं, त्याच्यामध्ये एक सोपा आणि साधा प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाचं उत्तर काय होतं आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पष्टीकरणाचं सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट कोणी केले ते माहिती करून घेऊ. तर सर्वप्रथम त्या प्रश्नाचं योग्य उत्तर बघू. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा काय विचारलं होतं आपल्याला, बहात्तर किलोमीटर पर हवर वेगाने जाणारी एक रेल्वे गाडी चोवीस सेकंदात एक खांब ओलांडते, तर त्या रेल्वे गाडीची लांबी किती असं विचारलं होतं. याचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी चारशे ऐंशी मीटर. आता ते कसं ते तुम्हाला मी स्पष्टीकरणासह सांगतो. सर्वप्रथम बहात्तर किलोमीटर पर हवर आहे, त्याला मीटर पर सेकंदमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, कन्वर्ट करावं लागेल. म्हणजे बहात्तरला काय करावं लागेल तुम्हाला, पाच छेद अठराने गुणून घ्यावं लागेल. अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, चार गुणिले पाच, चार पंचे वीस मीटर पर सेकंद. कारण आपल्याला जो टाइम दिला होता तो सेकंदमध्ये दिलं होतं, म्हणून त्याला काय केलं आपण मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करून घेतलं. आता काढायचे काय आपल्याला लांबी. लांबी काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, वेग आणि वेळेचा काय करावं लागेल गुणाकार. म्हणजे लांबी जर काढायची असेल तुम्हाला वेग आणि वेळेचा काय करावं लागेल गुणाकार करावा लागेल. वेग किती आहे वीस आणि वेळ किती लागतो त्याला चोवीस सेकंद. चोवीस दुने अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसवर हा एक शून्य ठेवून द्या, म्हणजे त्याची लांबी येणार आहे चारशे ऐंशी मीटर, पर्याय क्रमांक डी. आता या प्रश्नाचे योग्य उत्तर स्पष्टीकरणासह कोणी दिले ते जाणून घेऊ आणि एपिसोड क्रमांक चौदाचा विजेता कोण आहे ते आपण माहिती करून घेऊ. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदाचे योग्य उत्तर दिले होते ते Sudam Mulchand Rathod, मुक्काम पोस्ट गोरखपूर, तालुका चाळीसगाव, एक विद्यार्थी जो सध्या स्पर्धा परीक्षेची अभ्यास करतोय. पाचव्यांदा आपल्या या एपिसोडचे विजेता ठरले एपिसोड क्रमांक चौदाचे. त्याने चांगल्या प्रकारे या प्रश्नाचे उत्तर स्पष्टीकरणासह सर्वात पहिले आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट केले. सुदामचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर देऊन जिंकू शकतात आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. दररोज संध्याकाळी सात वाजता आपल्या YouTube channel three R maths academy M S वरती असे प्रश्न येत राहतात. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्पष्टीकरणासह आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे असतात, ते पण सर्वप्रथम, आणि जिंकायचे असतात आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. तर उशीर करू नका, आपल्या YouTube channel three R maths अकॅडमीला subscribe करा आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करून जा. धन्यवाद.